नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जल्द ही मिथिला में माता सीता का भव्य मंदिर बनेगा, जो पूरी दुनिया को उनके आदर्शों पर जीवन जीने का संदेश देगा. एक जाहीर कार्यक्रमातून केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं.
तब कहा था कि अयोध्या में राम मंदिर बन चुका, अब बारी मां सीता के भव्य मंदिर बनाने की. और आज मैं मिथिलांचल वासियों के कार्यक्रम में कहकर जाता हूं कि आने वाले समय में एक भव्य मंदिर जो दुनिया भर की मातृशक्ति को संदेश देगा कि जीवन कैसा होना चाहिए, जीवन हर तरीके से आदर्श होना चाहिए, इसका संदेश देने का काम मां जानकी का ये मंदिर करेगा और ये मंदिर निश्चित रूप से हम बनाएंगे.
आपल्या अर्थसंकल्पाचा आकार 7 लाख कोटी इतका झाला आहे. अर्थसंकल्पाबाबत बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
लोक ॲब्सोल्यूट टर्म्समध्ये त्या ठिकाणी महसुली तूट किती झाली अशा प्रकारचा आकडा ज्यावेळेस बघतात, त्यावेळी त्यांनी आपल्या अर्थसंकल्पाचा साईज काय झाला, 7 लाख कोटी रुपयाचा साईज आपल्या अर्थसंकल्पाचा झाला आहे.
आता बातमी संघटन पर्वाची. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राच्या संकल्पनेनं प्रेरित होऊन भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या नेतृत्वात आणि उपस्थितीत विविध मान्यवरांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. या सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. Form is temporary, class is permanent. भारतीय क्रिकेट खेळाडूंवर टीका करणाऱ्यांना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं सडेतोड उत्तर.
ट्रॉफीच्या सुरुवातीच्या काळामध्ये अनेक टीकाकार हे त्या ठिकाणी रोहित शर्मा, विराट कोहली यांच्याबद्दल बोलत होते, ते फॉर्ममध्ये आहेत नाही आहेत अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी होत होती. पण फॉर्म हा टेम्पररी असतो, जो क्लास असतो तो परमनंट असतो. हे या दोघांनी या ठिकाणी दाखवून दिलं. ICC champions ट्रॉफीमध्ये पुन्हा एकदा भारताने आपलं वर्चस्व सिद्ध करत ही ट्रॉफी जिंकलेली आहे. ही आपल्या सर्वांकरता अतिशय अभिमानाची बाब आहे.
आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वात भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश याच्या वतीनं कृतज्ञता सन्मान सोहळा 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. यासह प्रदेश महामंत्री माननीय माधवीताई नाईक सुद्धा या सोहळ्यात सहभागी झाल्या.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. आजचा विशेष दिवस अर्थातच छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिवस. धर्मरक्षक, स्वराज्य रक्षक, महापराक्रमी परमप्रतापी छत्रपती संभाजी महाराज यांना आपली बातमीच्या माध्यमातून बलिदान दिनी विनम्र अभिवादन. पुढील बातमी अर्थातच अर्थसंकल्पाची बातमी आणि महिलांचा सन्मान करणाऱ्या आपल्या सरकारनं अर्थसंकल्पात देखील महिलांसाठी विशेष तरतूद केली आहे. महिला समृद्धीसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना 33,232 कोटी निधीचा वाटप करण्यात आला आहे. सन 2025-26 मध्ये या योजनेकरता एकूण 36,000 कोटी रुपये नियोजित. अनुदानाचा उपयोग करणाऱ्या महिला गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेणार. 2025-26 मध्ये आणखी 24 लाख महिलांना लखपती दिदी करण्याचे उद्दिष्ट. अर्थसंकल्पात अभिजात मराठी भाषेसाठी पण विशेष तरतूद करण्यात आली आहे. दरवर्षी 3 ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी सन्मान दिन म्हणून साजरा होणार. 3 ते 9 ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह म्हणून साजरी केली जाणार. अनुवाद अकादमी स्थापन करण्यात येणार. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.